एकूणच मंत्रिमंडळ विस्तार होणार आहे. यामध्ये संजय राठोड असतील, अब्दुल सत्तार असतील आणि असे दोन तीन तानाजी सावंत यांना,
तानाजी सावंत,
नितेश राणे,
नितेश राणे यांना मंत्रिमंडळात सहभाग करून घेऊ नये अशी सगळीकडनं भावना व्यक्त होताना पाहायला मिळते.
नितेश राणे. मागणी.
एकूणच शिंदे गटातनं असतील किंवा भाजपकडनं देखील असतील, ही मोठी मागणी करण्यात येते. काय वाटतं?
मला जे तुम्ही जे दाखवताय तेच आम्ही पाहतोय, त्यामुळे नवीन काही माहिती माझ्याकडे नाही आहे. आणि वरिष्ठ नेते आहेत भारतीय जनता पार्टीचे, आमचे शीर्षस्थ नेतृत्व आहे आणि ते या संदर्भातले सगळे जे काही डिसिजन्स आहेत हे त्या ठिकाणी आमचे नेते घेतील.
हे तिकडं
मलाही याच्याबद्दल काही माहिती नाही, जे तुम्हाला माहिती आहे तेच मलाही माहिती आहे.
बरं, एकूणच संजय राठोड यांच्यामध्ये
मंत्रिमंडळात महिलांचं स्थान.
ताई
महिलांचं स्थान नक्की असेल, मला विश्वास आहे आणि येणाऱ्या दिवसामध्ये तुम्हाला लाडक्या बहिणी या मंत्रिमंडळामध्ये नक्की दिसतील.
ताई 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 ताई, तुम्ही संजय राठोड यांच्या विरोधात लढला तेवढे वर्ष, तरी
चित्राताई मग दिसलं की नाही?
बघा, मी माझी
देखील ते ऐका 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 ताई, प्रश्न तरी उद्या तुम्ही त्यांच्या विरोधात लढला, आज ते तुमच्या सोबतच आहे, तुमच्या मंत्रिमंडळात असतील असं बोललं जातंय, तर तुम्ही तुमची भावना पोहोचवली का devendrafadnavis यांच्यासमोर?
भूमिका मी मागच्याच वेळेला बोलले होते की ज्या वेळेला मागच्या वेळेला मागच्या मंत्रिमंडळामध्ये मंत्रिपद दिलं त्यावेळेला मी माझी भावना व्यक्त केली होती. माझी लढाई संपलेली नाही, कोर्टामध्ये केस चालू आहे हे मी पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना सांगते. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट की मागच्या वेळेला जे मंत्रिपद दिलं गेलं होतं त्यावरती तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी हे स्पष्ट केलं होतं की तत्कालीन मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे यांनी त्या ठिकाणी त्यांना क्लीन चिट दिल्यामुळे आम्ही त्यांना मंत्रिमंडळात घेतलंय. या वेळेला काय होतं बघूया.
यावेळेस विश्वास वाटतो का तुम्हाला का घेणार नाही, घेणार नाही मंत्रिमंडळात? कारण
कोणाला?
घेतील का असं वाटतं का तुम्हाला?
संजय राठोड.
मला नाही माहिती,
संजय राठोड यांना
कारण
मला काहीच.
घेतील असं वाटतंय का?
कोर्टात केस सुरू आहे.
कोर्टात तर केस चालू आहे, मी लढतीये, कुणाला घेणार आहेत कुणाला नाही घेणार आहे त्याच्याबद्दल मला काही कल्पना नाही, तो माझा रोल नाही. त्याच्यासाठी आपले नेते आहेत आणि ते त्या ठिकाणी योग्य निर्णय घेतील.
चित्रा वाघ देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळात असतील?
बघा, आम्ही असा काही विचार केला नाही, परंतु मी तुम्हाला इतकं सांगते की देवेंद्रजी मुख्यमंत्री व्हावे ही माझ्यासारख्या लाखो भाजपच्या कार्यकर्त्यांची, महाराष्ट्रातल्या जनतेची इच्छा होती, ती परिपूर्ण झाली. आम्ही खूप समाधानी आहोत आणि आम्ही खूप आनंदी आहोत. कोण मंत्रिमंडळात असण्यापेक्षा आमचा लाडका देवाभाऊ आज राज्याचा मुख्यमंत्री आहे, ही आमच्यासाठी अतीव अशी समाधानाची आणि आनंदाची गोष्ट आहे. आणि राहिली गोष्ट जे तुम्ही मगासपासून विचारताय, तर निश्चितपणे लाडक्या बहिणी या मंत्रिमंडळामध्ये तुम्हाला नक्की दिसतील. भारतीय जनता पार्टी एकमेव अशी राजकीय पार्टी महाराष्ट्रामध्ये आहे ज्यांनी महिलांना जास्त संधी दिली. आजही विधानसभेमध्ये, विधान परिषदेमध्ये महिला आमदार कुणाच्या जास्त, तर त्याचं नाव भारतीय जनता पार्टी आहे. आमच्याकडे सीझन पॉलिटिशियन आहे, 3-3 4-4 टर्म आमदार झालेल्या महिला आमदार आहेत. त्यामुळे नक्कीच या लाडक्या बहिणी तुम्हाला मंत्रिमंडळात दिसतील.
काही लाडक्या बहिणींना जो हप्ता मिळणार आहे त्याच्यामध्ये कमी केला जाणार
घे ना.
फिल्टर लावण्यात आले जातात.
आहे, त्याची छाननी केली जाणार आहे.
अहो, हे कोणी सांगितलं?
अशा पद्धतीचं कुठलंही ऑफिशियल स्टेटमेंट हे मुख्यमंत्र्यांकडनं आलेलं नाही आहे. ही सगळी गरळ जे संजय राऊत ओकतायत, या संजय राऊतांनाच ही योजना नकोय. परंतु आम्ही लाडकी बहीण योजना बंद करणार नाही आहोत. ही संजय राऊतांना योजना नको असल्यामुळे ते सतत याच्याबद्दल गरळ ओकतात. कुठल्याही पद्धतीचं ऑफिशियल स्टेटमेंट हे सन्माननीय मुख्यमंत्र्यांकडनं या संदर्भात आलेलं नाही. लाडक्या बहिणींनाही मला सांगायचंय, कृपया असल्या अफवांवर विश्वास ठेवू नका. ज्यांच्या डोक्यावर परिणाम झालेला आहे त्यांच्याकडे तर लक्षच देऊ नका.
असं म्हणाल्या की देशाचा राजा जो आहे,
तुम्ही राष्ट्रवादीत पण होता, इकडे भाजपमध्ये.
हा तर
चर्चा अशी आहे, अमित भाई काल भेटायला गेले, दोन्ही राष्ट्रवादी भाजप सोबत जाऊ शकतात.
हा नाही, मला काही आयडिया नाही, तो माझा रोल नाही. मी छोटी कार्यकर्ता आहे. पक्षाने जी जबाबदारी दिली ती जबाबदारी करण्याचं माझ्याकडे काम आहे. कोण येणार आहे, कोणाला घेणार आहे, कोणाला कुठे बसवणार आहे, मला काही आयडिया नाही आहे.
स्वागत कराल का तुम्ही त्यांचं?
आज प्रियंका गांधी बोलताना असं म्हणाले की महाराष्ट्रामध्ये पैशाचा वापर
जर पवार ते एकत्र आले, स्वागत कराल?
अहो, माझं चित्रा वाघचं नाही आहे, ही पार्टीचं डिसिजन असतं.
करून,
स्वागत करायचं की नाही करायचं हे चित्रा वाघ नाही ठरवत, भारतीय जनता पार्टी ठरवते.
महाराष्ट्रामध्ये पैशाचा वापर करून सरकार आणलं, ईव्हीएम बॅलेट पेपरवरती घ्या.
आणि जी पक्षाची भूमिका असेल ती आमची भूमिका आहे.
मॅडम, प्रियंका गांधी.
आज प्रियंका गांधी बोलताना असं म्हणाले की महाराष्ट्रातलं सरकार जे आहे पैसे देऊन पाडलं, हिमाचलमध्ये सुद्धा असाच प्रयोग जो आहे तो केला जातोय. देशाचा राजा घाबरट आहे, म्हणजे मोदी घाबरट आहेत. ईव्हीएम वरती नको, तू बॅलेटवरती निवडणुका घ्या, दूध का दूध पाणी का पाणी होऊन जाईल.
अहो, ज्या वेळेला यांच्या सीट निवडून येतात त्यावेळेला ईव्हीएम ओके असतं. आम्ही लोकसभेमध्ये ज्या वेळेला आमच्या कमी सीट आल्या त्याच्या दुसऱ्या दिवसापासून भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक कार्यकर्ता आणि नेता कामाला लागला. 1.5-2.5 वर्ष जी यांना मिळाली होती यांनी कट कारस्थानं आणि कुंभांड रचण्यामध्ये घालवली. देवेंद्रजींवरती नाही नाही ते बोललं गेलं, कमरेखालचे वार केले गेले, त्यांच्या परिवारावर बोललं गेलं. हे महाराष्ट्रातल्या जनतेला कदापि रुचलेलं नाही. आता तरी सुधरा हे मला त्यांना सांगायचंय. आणि म्हणून आता कुठेतरी खापर फोडायचं म्हणून ईव्हीएमच्या नावाने खडे फोडतात. लोकांनी दिलेला कौल आहे हा. ज्या वेळेला विरोधक कटकारस्थानं करत होते त्यावेळेला भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचं सरकार हे लोकांसाठी काम करत होतं. लोकांसाठीच्या योजना केल्या, त्या योजना फक्त केल्या नाहीत तर लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम सुद्धा हे महायुतीच्या सरकारने केलं. लोकांना कटकारस्थानं आवडत नाहीत. ज्या पद्धतीने देवेंद्रजींवरती आणि त्यांच्या परिवारावरती वार केले गेले हे लोकांना महाराष्ट्राच्या रुचलं नाही आणि त्याची परिणिती 23 तारखेच्या रिझल्टमध्ये आपल्याला दिसली.